ग्रामसेवकांनी जी अ, सभा घेतली होती त्या संदर्भात आपल्याला कडे कशी कशी माहिती होती?
नाही, याविषयी मला काही माहिती नाही.
त्या संदर्भात तुम्हाला कोणत्या ग्रामसेवकांनी किंवा संघटनेमार्फत अं, गैरहजेरीचे किंवा कामावर नाही येण्याचं काही पत्र वगैरे दिलं होतं का?
नाही, या बाबतीत मला कोणी पत्र दिलेलं नव्हतं. एक ते दोन लोकांनी माझ्याकडून रजेचं मागणी केली होती आणि त्यांना मी रजा दिलेली पण आहे.
अ, रजेचे अर्ज किती लोकांचे होते?
मॅक्सिमम दोन तीन.
साधारणतः कुठल्या ग्रामपंचायतीचं आहे?
अर्ज प्राप्त म्हातारपिंपरी, घोडेगाव ह्या दोन ग्रामपंचायतीचे अर्ज माझ्याकडे प्राप्त आहेत, म्हणजे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे.
अशा प्रकारे एकत्र अ, ग्रामसेवकांनी एकत्र येऊन मिटिंग घेणे हे कायद्यात अ, आहे का बंधन?
कायद्याने गा म्हणजे ते कशासाठी आले हा विषय मला माहितीच नाही आहे. त्यामुळे नेमकं आपण ग्रामसेवक मिटिंग बोलवतो तर ते लिगल आहे, म्हणजे तो विषय थोडी जेव्हा अशा असते अशी गोष्ट असते तेव्हा येऊ शकतात. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशान्वये, सूचनांनुसार वेळोवेळी जे काही अचानक मिटिंग्स लागतात यानुसार आपण सांगतो.
ग्रामसेवकांचा कालावधी अ, ऑफिसचा कालावधी अ, किती असतो आणि अ, कोणत्या ठिकाणी ते उपस्थित असावे?
कसं आहे, दहा ते पाच ह्या वेळेमध्ये ग्रामसेवकांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित राहायला पाहिजे. जर जेव्हा दोन ग्रामपंचायती असतील त्यावेळी ज्या दुसऱ्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा ह्या दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये ते कोणत्या वारी उपस्थित असतील, कोणत्या वेळेला असतील हे त्यांनी मेन्शन करणं अपेक्षितच आहे ग्रामपंचायतीने. आणि हे आपण वेळोवेळी मेसेजमधून किंवा पत्रांमधून यांना कळवलेलं आहे.
साधारणतः किती ग्रामसेवक आपल्या मुख्यालयात आहेत, राहतात, असं काही आहे का आपल्याकडे?
आत्ता सध्या माझ्याकडे माहिती नाही आहे, पण ते मी माहिती घेऊन सांगते.
पण गा मुख्यालयाला राहणं हे बंधनकारक आहे का?
आहे ते.
सोमवारचा दिवस होता, तालुक्यामधला महत्त्वाचा बाजार शहरामध्ये असतो, इतर लोक येतात असतात.
हं. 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 हं.
अशा वेळेसच हे जर ग्रामसेवक या ठिकाणी एका मंदिरा ठिकाणी जाऊन सभा घेतात, मिटिंग घेत असतील, तर यापुढे आपण त्यांच्या ह्याच्यासाठी लोकांची जी अवहेलना झाली कामानुसार, त्यासाठी आपण काय आता पुढे प्रोसेस आहे?
हं. हं. हं.
कायदेशीर कारवाई काय करणार?
नाही, माझ्याकडे पण वृत्तपत्रांमधून ज्या बातम्या आल्या त्यानुसार मी खुलासा तर मागवणारच.